आज आपण नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे किंवा टिफिनसाठी लागणारा नाश्ता बनवलेला आहे. लहानपासून मोठ्यापर्यंत आवडणारा असा हेल्दी नाश्ता बनवलेला आहे. सर्व भाज्या भाज्या टाकून असे आप्पे बनवलेले आहे. चला तर आपण काय काय भाज्या घेतलेल्या आहेत ते बघूया, कारण एवढे हेल्दी मुलांना खायला आणि चटणी वगैरे करायचं बिलकुल गरज नाही. तर त्यासाठी घेतलेलं आहे आपण हे सर्व साहित्य. तर दोन गाजरं कापून घेतलेले आहे, मोड आलेली मटकी घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि हे इडलीचंच पीठ आहे, फर्मेटिंग केलेलं पीठ आहे, बघू शकता. आणि हे बघू शकता इडली पी इडलीचं पीठ किती छान फर्मेट झालेलं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ टाकून बनवलेलं आहे हे. आणि याच्यामुळे सो खाता सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे न टाकता हे पीठ आपण हे आप्पे बनवणार आहोत. इतके फुगतात आप्पे. ह्या अशा पद्धतीने पीठ जर फर्मेट करून घेतलेलं असेल तर तर मी हे पीठ कसं बनवलं तर त्यासाठी मी हे चार वाट्या तांदूळ घेतले होते आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली होती, बाकी काहीही घातलेलं नाही त्याच्यात. तर हे पीठ इतकं छान फर्मेट झालेलं आहे. चला तर आपण आता आप्पे बनवून घेऊया. त्यासाठी चवीपुरतं मी मीठ ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर याला चांगलं मिक्स करून घेतलं की आपण याच्यात आता तर त्याच्यात आपण आता या सर्व भाज्या अशा ॲड करून घेऊया. हे मुलांना तुम्ही श शनिवारी डब्याला किंवा असं नाश्त्यासाठी एवढं हेल्दी फूड आणि हेल्दी नाश्ता बनतो हा की आपण त्यात मोड आलेली मटकी टाकलेली आहे. मुलं असे नाही खाल्लं तरी अशा प पद्धतीने खातात. गाजर ॲड टाकलेलं आहे, खूप सारं टोमॅटो कांदा टाकलेला आहे आणि हे इतके चवीला पण भन्नाट असे लागतात. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे दोन कट करून. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही शिमला वगैरे किंवा मेथी भाजी, पालक वगैरे सर्व तुम्ही पालेभाज्या याच्यात ॲड करू शकतात आणि मुलांना आप्पे म्हणून असं खायला दिले तर मुलं आवडीनं खातात. मी याच्यात खूप सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मुलं एरवी कोथिंबीर वगैरे खायला कंटाळा करतात, पण अशा पद्धतीने तुम्ही कधीतरी असे आप्पे करून बघा, नक्कीच मुलं असे आवडीनं खातात. आणि सर्व भाज्या आता मिक्स करून घ्यायच्या त्या बॅटरमध्ये. सर्व असं एकजीव करून घेतलं की सर्व बाजून असं मिक्स होतं. तुम्हाला जास्त जर तिखट हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता, कारण आपण याच्यात ऑलरेडी हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहे. आता हे पूर्णतः मिक्स झालेलं आहे आणि आता आप्पे पात्र्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण ॲप आप्पे पात्र्यामध्ये असं टाकून घेऊया. आणि ह्या ह्या स्टेजला गॅस थोडा मिडियमच ठेवायचा, हाय हीटवर गॅस करायचा नाही, कारण आणि आप्पे टाकताना साईडलाच अगोदर टाकायचं, मध्यभागी सगळ्यात लास्ट टाकायचं, कारण मध्यभागी आप्पे लवकर करपतात किंवा जळतात, कारण आच ही मध्यभागीच असते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण आप्पे टाकून घेत आहोत.
आणि तुम्ही याच्यासोबत हवं तर चटणी किंवा सांबार वगैरे बनवू शकता, पण गरजच नाही. आपण सर्व पालेभाज्या आणि मटकी वगैरे त्याच्यात ॲड केलेली आहे, तर याच्यात गरज नाही. तुमच्याकडे जर फ्लावर वगैरे असेल, पत्ता कोबी असेल तरी पण तुम्ही याच्यात ॲड करू शकता. मुलं अशा पद्धतीने खाऊ शकतात, इतकी चविष्ट असे आप्पे लागतात. आणि काहीतरी युनिक म्हणून, कधीतरी चेंज म्हणून तुम्ही नेहमी नेहमी आपण आप्पे करतो, डाळ तांदूळ वगैरे वगैरे, पण सर्व भाज्या टाकून जर तुम्ही आप्पे केले तर एक तर खूप टेस्टी लागतात ते, आणि भाज्या मेन म्हणजे वाफवल्या जातात. आणि अशा पद्धतीने वरून थोडं थोडं तेल आता आपल्याला याच्यात सोडून घ्यायचं आहे. आणि याला आपण पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवू, म्हणजे वाफावर हे आप्पे छान असे शिजल्या जातील आणि कच्चेपणा दूर होईल. आणि आता आपण आप्पे असे प पलटून घेऊया. बघू शकता तुम्ही आप्पे किती छान आपले मस्त शालो फ्राय झालेले आहे. तेल पण कमी वापरलेलं आहे आपण आणि आप्पे पण चांगले भाजले गेलेले आहे एका साईडला. आता दुसऱ्या साईडला पण थोडं थोडं तेल ॲड करून आपल्याला अशा पद्धतीने झाकण ठेवायचं, म्हणजे दोन्ही साईड चांगल्या वाफवल्या गेल्या. आपण त्याच्यात कच्ची मटकी, गाजर वगैरे टाकलेलं आहे, तर त्यामुळे हे सगळं असं वाफवलं गेलं पाहिजे. बघू शकता तुम्ही आप्पे किती छान बनलेले आहे, एकदम चविष्ट असे आपले आप्पे आपले बनवून तयार झालेले आहे आणि किती फुगलेले आहे. तुमच्यासमोर मी काही खाता सोडा किंवा बेकिंग सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही, पण मेन म्हणजे आपलं बॅटर इतकं फर्मेट छान झालं होतं, तर बॅटर जर चांगलं फर्मेटिंग झालं तर हलकं फुलकं बनतं आणि त्यामुळं काय होतं का आप्पे फुगण्यास मदत होते. छान असं टम्म फुगतात काहीही न टाकता. तर तुम्ही बघू शकता आप्पे किती छान आपले फुगलेले आहे. मुलांना नक्कीच अशा पद्धतीने आप्पे केले तर आवडतातच. हे बघा कलर काय जबरदस्त आलेला आहे. तर चला तर आपण आप आप्पे आता एका डिशमध्ये ठेवून घेऊया. आणि मी याच्यासोबत बिलकुल चटणी वगैरे काहीच नाही केलेलं, नु नुसतं आप्पे खायला पण इतके चविष्ट लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता आतमध्ये पण आप्पे इतके मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि वरून एकदम क्रिस्पीपणा आलेला आहे आप्यामध्ये. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही आप्पे घरच्या घरी करू शकता. तुम्ही अशा आप्पे सगळे पालेभाज्या टाकून अशा पद्धतीने केलं तर मुलं नक्कीच आवडीनं खातील. आणि आप्पे तुमच्या समोर आहे किती मऊ लुसलुशीत बनलेले आहे, वरून क्रिस्पी आणि टम्म असे फुगलेले आहे आप्पे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच घरच्या घरी असे आप्पे नक्कीच करून बघा आणि मुलांना डब्यालाही देऊ शकता. खूप टेस्टी लागतात, हेल्दी नाश्ता आहे. आपण दुसरा नाश्ता करण्यापेक्षा हा नाश्ता नक्कीच एकदा करून बघा. त्यानिमित्तानं मटकी, टोमॅटो, गाजर मुलांच्या पोटात जातात आणि आतून पण सगळे मऊ झालेले आहे ते सगळं टोमॅटो वगैरे गाजर. तर आपण पाच पाच मिनिट असं वाफेवर ठेवलं तर हे सर्व साहित्य मऊ लुसलुशीत होतं.